चुकीचं बोलणाऱ्या नेत्यांकडे लक्ष द्या, छगन भुजबळांचा सल्ला कोणाला? महाराज्यातील महायुती सरकारच्या काही मंत्र्यांची वादग्रस्त विधानं थांबलेली नाहीत. वादग्रस्त वक्तव्य केल्याने शिवसेनेचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, राष्ट्रवादीचे मंत्री माणिकराव कोकाटे चांगले चर्चेत आलेले आहेत. त्यामुळे मंत्री कोकाटेंवर कारवाई झाली आहे. त्यांचे कृषी खाते काढून घेण्यात आलेलं आहे. असं असताना आता बेडरूम व्हिडिओमुळे ते वादात अडकलेले मंत्री संजय शिरसाट यांनी आणखीन एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. अकोल्यातील एका कार्यक्रमात बोलताना निधी मागा, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय असं म्हटल्याने नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे आणि यावरून विविध राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. या संदर्भात पत्रकारांनी विचारलं असता अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आपल्याच मह महायुती सरकारमधील प्रमुख ने तीनही नेत्यांना सल्ला दिला आहे. चुकीची कृती आणि चुकीचं बोलणाऱ्या नेत्यांकडे महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी लक्ष द्यायला हवं, असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. भुजबळ यांनी म्हटले की कोणता नेता काय बोलतोय, कोण चुकीचं बोलतंय किंवा काही चुकीची कृती कोणी केली असेल तर या मंत्र्यांच्या प्रमुख नेत्यांनी, त्यामध्ये भाजपचे मुख्यमंत्री devendrafadnavis, शिवसेनेचे उपमुख्यमंत्री eknathshinde, राष्ट्रवादीचे ajitpawar यांनी ते पाहायला हवं, कोण काय बोलतंय यावर लक्ष ठेवायला हवं, असा सल्ला छगन भुजबळ यांनी तिघा प्रमुख नेत्यांना दिला आहे.
ते आता हे जे काय आहे ते आमच्या प्रत्येक तिन्ही पक्षाच्या प्रत्येक पक्षाचे जे आहेत नेते आहेत, बी जे पीचे नेते आहेत, प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, शिंदे गटाचे जे आहेत एकनाथराव आहेत आणि ajitpawar गटाचे अजितदादा आहेत. आता हे प्रत्येकाचे जे आहेत मंत्री आहेत, तर कोण काय बोलतं, कोण चुकीचं बोललं आहे, कोण योग्य चुकीची कृती केली, तर त्या त्या नेत्यानं म्हणजे फडणवीस साहेब, शिंदे, अजितदादा यांनी ते पाहायचं ना की बाबा काय चाललं आहे ते, काय कोण काय बोलतं आहे ते.
Bureau report, S B N Marathi, Nashik.